बाळूमामाच्या जन्माचा पाळणा. स्वर: कवी श्रीराम दापके अंधानेरकर. पहिल्या दिवशी अकोळ गावाला बाळूमामाचा जन्म झाला. चला चला भक्तांना भंडारा वाटा जो बाळा जो जो रे जो जो. पहिल्या दिवशी अकोळ गावाला बाळूमामाचा जन्म झाला. चला चला भक्तांना भंडारा वाटा जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी पाळण्यात पहा बाळूमामा खुशीत हसला. रेशमाची दोरी हळूच हलवा जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी पाळण्यात पहा बाळूमामा खूप खुशीत हसला. रेशमाची दोरी हळूच हलवा जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी ग सत्यव माता डोळा भरून पाहे ग मायाप्पा. ढोल ताशाचा हा गजर चालवा जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी ग सत्यवा माता डोळा भरून पाहे मायाप्पा. ढोल ताशाचा हा गजर चालवा जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी मोठा आनंद झाला, जसा गोकुळात कृष्ण जन्मला. रानावनात मेंढ्या संग राहिला जो बाळ जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी मोठा आनंद झाला, जसा गोकुळात कृष्ण जन्मला. रानावनात मेंढ्या संग राहिला जो बाळ जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी अकोळ गावाला धनगराचा ग जमला मेळा. गोरगरिबाचा हा देव जन्मला जो बाळ जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी अकोळ गावाला धनगराचा ग जमला मेळा. गोरगरिबाचा हा देव जन्मला जो बाळ जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी विचार केला हा, सहाव्या दिवशी विचार केला हा, बाळूमामाचा पाळणा लिहिला. कवी श्रीराम दापक्यानं गायला जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी विचार केला हा, बाळूमामाचा पाळणा लिहिला. कवी श्रीराम दापक्यानं गायला जो बाळ जो जो रे जो जो.
सातव्या दिवशी डोई शोभे शेला, खांद्यावर घोंगडी हातात काठी, पांढरं धोतर शर्ट पिवळा, जो बाळ जो जो रे जो जो. सातव्या दिवशी डोई शेला फेटा, सातव्या दिवशी डोई शोभे शेला, खांद्यावर घोंगडी हातात काठी, पांढर धोतर शर्ट पिवळा, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी अंगठी बोटाला, गळ्यात हास शोभे मामाच्या, पायात पैंजण फिरे चौदिशा, जो बाळ जो जो रे जो जो. पांढरं धोतर शर्ट पिवळा, पांढरं धोतर शर्ट पिवळा, जो बाळ जो जो रे जो जो. आठव्या दिवशी अंगठी बोटाला, गळ्यात हास शोभे मामाच्या, पायात पैंजण फिरे चौदिशा, जो बाळ जो जो रे जो जो. पायात पैंजण फिरे चौदिशा, जो बाळ जो जो रे जो जो. पहिल्या दिवशी अकोळ गावाला बाळूमामाचा जन्म झाला. चला चला भक्तांना प्रसाद वाटा, जो बाळ जो जो रे जो जो. पाळणा आवडला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.